पण नरेंद्र मोदी यांची सभा नंदुरबारला होते, तिथं व्यासपीठावर भाषणात त्यांनी असं म्हटलं की शरद पवार यांनी काँग्रेसमध्ये विलीन विलीन होण्यापेक्षा एनडीए मध्ये यावं, त्यांची सर्व स्वप्न पूर्ण होतील.
सर्व इच्छा पूर्ण होतील.
उद्धव ठाकरे यांनी शरद पवारांना एनडीए देण्याची ऑफर दिली.
तर मला मी काय सांगणार आता, ते त्याच्यावर त्यांनी उत्तर द्यायचं आहे, पवार साहेबांनी आणि त्यांनी उत्तर द्यायचं आहे. एनडीएमध्ये त्यांना आमंत्रण दिलेलं आहे, आता त्यांनी काय त्यांचं उत्तर काय आहे तर मला काही कल्पना नाही. तो प्रश्न त्यांच्यासाठी, माझ्यासाठी नाही. ठीक,
साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्यावेळेला फुटला त्यानंतर आज जयंत पाटील असं म्हणाले की मोदीजींनी चांगलं केलं की आमचा पक्ष साफ करून दिला, असं जयंत पाटील म्हणाले.
जाऊ द्या. आता प्रत्येकजण कोण काय बोलतो, कोण काय बोलतो, कोण काय बोलतो. आता जर पक्ष जर साफ करून दिला काय, तर मग कशाला मग जे फुटून तुमच्या विरुद्ध आहे त्यांच्याबद्दल कशाला जास्ती बोलता? तुम्हाला एवढं त्यांच्याबद्दल घृणा आहे काय असं वाटतंय आणि ती सगळी मंडळी गेली तर तुम्ही तुमचं काम करा, ही मंडळी यांचं काम करते, त्यांच्या मग बोलायचं कारण काय, मग मग दुःख व्यक्त करायचं कारण काय? आणि ते मला असं वाटतं मार्ग वेगळे झाले, त्या त्या मार्गाने आपापल्या प्रत्येकाने काम करा.
साहेब, दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये नरहरी झिरवाळच्या आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटात आता तुमच्या बरोबर आहे, ते तिकडे.